Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. आणि आज आहे संडे. संडे म्हणजेच फंडे. पण काय करायचं, फंडे करायचं की नाही असं झालं आहे. लय दुखणं आलं आहे बाबा, हातपाय दुखून राहिले, डोकं दुखतोय आणि बराच अशक्तपणा आल्यासारखं झालं आहे. <laughs> कुठं लपून राहिला तू मयंक? कुठं लपतो तुम्हाला बघायचं आहे का? थांबा मी दाखवते. ये बा, दिसला का? हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, दिसला तो खुर्ची खाली. तर मयंककडून पण तुम्हाला गुड मॉर्निंग. मस्तपैकी एकदम वातावरण भारी आहे. हे बघा, जाऊ द्या. मी हे लोकेशन दाखवलं ना पाठीमागचं गॅलरीतलं, तर खूप मला कमेंट आले की मला हे लोकेशन माहिती आहे, मी या बिल्डिंगमध्ये राहते, त्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे ते लोक व्हिडिओ बघतात वाटते माझे. तर बघा, काही प्रॉब्लेम नाही, पण माझी एकच विनंती आहे, प्लीज रिक्वेस्ट आहे, कोणी ॲड्रेस टाकू नका कमेंटमध्ये, कारण कसं आहे, सेफ्टी महत्त्वाची. त्यामुळे मी काहीच सांगत नव्हती किंवा रूम दाखवत नव्हती. असं होतं बघा, रूम दाखवलं, काही लोकेशन दाखवला की लगेच मी कुठं राहते ते लगेच माहिती होते. बाकी लोकांना नको, पण जे लोक इथं राहतात, जिथं मी राहते त्या लोकांना तर माहिती होते ना, त्याच्यामुळे मी रूमच दाखवत नव्हती. पण आता दाखवलीच तर जाऊ द्या, प्लीज रिक्वेस्ट आहे, कोणीही कमेंटमध्ये ॲड्रेस टाकू नका. आणि सेफ्टीसाठी, माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी रिक्वेस्ट आहे, प्लीज कोणी असं कमेंटमध्ये ॲड्रेस टाकू नका. बाकी लोकेशन भारी आहे. तर फ्रेंड्स गुड मॉर्निंग. बघू शकता वातावरण किती छान आहे. आणि आज तर सकाळी सकाळी खूप असं धुक्कं पडलेलं होतं. आम्हाला तसाही उशीर झाला उठायला, पण उशीर झाला तरीही बघा असं वाटतं की सकाळचे 7-8च वाजले असतील. तर खूप छान असं वातावरण होता मस्तपैकी. आणि एवढी थंडी पडते पुण्यामध्ये, तुमच्याकडे थंडी आहे का नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
म्हणजे दाखवलं.
तर जाऊ द्या, एवढंच ठीक आहे, कारण काय उगाच लोकेशन टाकतात कमेंटमध्ये, मग मी अशा आयडीला ब्लॉक करते डायरेक्ट, ज्यांनी लोकेशन टाकलं त्यांना. ज्यांना आवडतं आहे त्यांनी बघा, सपोर्ट करा. बाकी ज्याची त्याची पर्सनल लाईफ आहे, कोणी दखलंदाजी करू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे. तर चला आता आवरते. बघा काल दवाखान्यात गेलती, या गोळ्या, ही बाम, लय डोकं दुखतंय एकदम म्हणजे.
भूक लागली. ते तुझं आहे का?
दूधवाला पण आला होता, आता दूध घेतलेलं आहे, दूध तापवते आता. इकडं आंघोळीला पाणी ठेवलं बघा.
चला आवरते आता.
अजून तो लोणचंवाला पण आलता.
हा ठेव. आज मयंकला शाळेत जायचं होतं. आज संडे आहे तरी पण आज मयंकला शाळा होती. म्हणजे आज मयंकला पतंग उडवायला बोलवलं होतं शाळेमध्ये सरांनी. इस्कॉन मंदिरच्या पाठीमागं जायचं आहे म्हणले होते पतंग उडवायला. पण काय आम्ही मायलेकं झोपले राहिलो, आमची झोप उघडली नाही. मग मयंकचं पतंग उडवायचं कॅन्सल झालं. मग आता आम्ही काय करू माहिती आहे का?
मी तुझ्या पहिले उठलो 9 वाजताच.
हा का, आता आम्ही काय करू माहिती का? आता संक्रांत येते ना, संक्रांतीला पतंग उडवतात बघा. मग आम्ही नाही का पतंग आणणार आहे मयंकसाठी आणि मग मयंक उडवणार संक्रांतीला, आहे ना रे?
मग मला नाही उडवते, तू उडवते.
हा मी शिकवणार हा. मग आपण गच्चीवर जाऊ पतंग उडवायला.
हा, नाही तर आपण तू ना मोबाईल मध्ये सांगून सांगून मला देत, मी उडवत जाईल.
तर चला मग पटापट आवरा, ब्रश वगैरे करा. बर, तर चला मग मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल.
आज कुठं फिरायला जायचं? आज कुठं जायचं? कुठे जायचं सांग ना.
जाऊ ना कुठं तरी, माझा हातपाय दुखते, मग आजारी पडली तरी बी जायचं.
हा, मला जायचंय ना.
ठीक आहे, जा ब्रश वगैरे कर, जाऊ मग आपण.
तुला पुल्लिस पांडूला.
हां, कसं आहे, अजून एक गोष्ट बोलायची होती, जा ब्रश कर. तर ती म्हणजे अशी की मी जेव्हा फिरायला वगैरे जाते ना, तर इंस्टाग्रामवर व्हिडिओ असतात माझे, त्यानंतर यूट्यूबवर पण असतात फिरायला गेलेचे, आम्ही संडेचे फिरायला गेलेचे व्हिडिओ असतात. तर त्यात पण काही लोकं सुखाने जगू देत नाही राव, की हिला असंच पाहिजे, फिरायलाच पाहिजे, मोकाटवाणी फिरायला पाहिजे होतं, घुमायला पाहिजे होतं, त्याच्यामुळे ही काय तिकडं राहू शकली नाही, टिकू शकली नाही, अशा कमेंट. आता मला सांगा, माझं एवढं दुखतंय, मला हौस आली का? पण त्या लेकरासाठी मला जावं लागतं, त्याला न्यावं लागतं, त्याला कोण फिरवणार आहे, त्याला कोण नेणार आहे? सोमवार ते शनिवारपर्यंत तो शाळेत असतो, त्याच्यानंतर रविवार एकच दिवस भेटतो त्याला. तर त्या रविवारचा एक दिवस भेटतो, तर तेवढा एकच दिवस मी त्याला फिरायला नेते. आणि लेकरांना आपण नाही फिरायला नेणार तर कोण नेणार आहे? आता माझं एवढं दुखतंय, मला हौस आहे का? तरीसुद्धा नाविलाज मला त्याला फिरायला घेऊन जावंच लागणार. जास्त दूर नाही, जवळ का असो ना, पण जावंच लागणार, कारण तो तरी कोणाला बोलणार आहे? मग ह्या गोष्टीचा का विचार करत नाहीत लोकं? आणि ठीक आहे ना, आम्ही घुमतो फिरतो, काय असेल एन्जॉय करतो, ते आम्ही आमच्या जीवावर करतो, आम्ही आमच्या हौशीसाठी करतो, आम्हाला आनंद होतो फिरून, त्यासाठी आम्ही करतो. लोकांना याच्याशी काय प्रॉब्लेम आहे मला हेच कळत नाही. त्यात पण काहीतरी हुडकून हुडकून काढतात, हिला घुमायलाच पाहिजे, हिला फिरायलाच पाहिजे. मला घुमायचं फिरायचं आता तर लयच कंटाळा यायला लागलाय, तुम्हाला सांगते. पण काय मयंकसाठी जावं लागते नाविलाज. जाऊ द्या, लोकांना जेवढं उत्तरं देत बसलं ना तेवढी लोकं भुकत असतात, त्याच्यामुळे इग्नोर केलेलंच बरं राहील असं वाटते मला लोकांना. कारण प्रत्येकाचं जर प्रश्नाचं उत्तर देत बसली मी, प्रत्येकाला सांगत बसली प्रत्येक गोष्टी, तर माझं जगणं मुश्किल होऊन जाईल आणि लोकांसाठीच जगावं लागेल मला. बस झालं, बस आता लोकांसाठी लय जगली मी, नको रे बाबा, मला स्वतःसाठी जगायचं आहे, मला सुखाचं आयुष्य जगायचं आहे. ही हेच नाही करू शकत, ही तेच नाही करू शकत, ही अशीच नाही करू शकत, ती अमकीन, ती तमकीन, ती तशी, आणि मग तिचा पाहून शिकली, हिचा पाहून शिकली. अरे मला काय गरज आहे कोणाचं पाहून काय शिकायची? मी सुरुवातीपासून कशी राहते हे लोकांना माहिती ना. जे लोक माझ्या सुरुवातीपासून व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच आहे आधीपासून. येऊन उगं कोणाच्या तरी कमेंटमध्ये नाव घेतील, हां हिचं पाहून ही गोष्ट शिकली, तिचं पाहून. अरे माझं पाहून काहीतरी शिकलं असेल पुढचा व्यक्ती, हेही तुम्ही बघा ना. मला कशाला येऊन इथं कमेंट करता की हे ते शिकली असेल, ते हे शिकली असेल. ज्याची त्याची पर्सनल लाईफ आहे, मी कोणाला काही बोलायला जाते का ही गोष्ट? आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या माझ्यापासून काही लोकं शिकलेले आहेत. मी अशी बोलून दाखवत नाही कधीच की ही गोष्ट माझ्यामुळे झाली, ती गोष्ट माझ्यामुळे झाली. कशाला अहंकार, कशाला हा गर्विष्ठपणा, कशाला हा घमंड, मला हेच कळत नाही बाबा. जाऊ द्या, असू द्या. मी माझं घर सुरुवातीपासूनच टॉप टिप ठेवते. मला अजिबात गंदगी, घाण, गच्चड आवडत नाही. आणि जे लोक येऊन मला काल कमेंट करत होते ना, हिचं पाहून शिकली, तिचं पाहून शिकली, मी कोणाचंही पाहून शिकलेली नाही आहे. उलट माझं पाहून दुसरे शिकलेले आहेत, कारण मी एकदम घर टॉप टिप ठेवत असते हे आधीपासून त्यांना माहिती आहे. आणि ज्या लोकांचे नावं घेऊन इथं कमेंट करत होते ना, हिच्यापासून शिकली, त्यांचे घरं मी पाहिलेत कसे गच्चडवाणी राहतात. तुम्हाला जेवणसुद्धा त्यांच्या घरात जाणार नाही, एवढा घाणेरडा वास येतो. असले गच्चडवाणी. आणि त्यांचे लेकरं बी असे कसे घाणेरड्यावानी भरवून ठेवतात. लेकराकडं पार तो लेकरू हागला मुतला तरी त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, त्याचे कपडे अजिबात बदलवत नाही. हे सुद्धा मी डोळ्यांनी बघितलेलं आहे. घरामध्ये कसली घाण असते, तिथं बसूसुद्धा वाटत नाही, तिथं जेवूसुद्धा वाटत नाही. नुसतं किचन ओटा साफ केला म्हणजे झालं, त्याला स्वच्छता म्हणत नाही. पूर्ण घर स्वच्छ ठेवावं लागतं. आणि माझं मी दर महिन्याला 2 महिन्याला भांडे घासत असते, घरातलं आवरत असते, जाळे वगैरे काढत असते, व्यवस्थित स्वच्छ ठेवत असते, कारण मला गंदगी अजिबात आवडत नाही. आणि अजून एक रिक्वेस्ट करते की इथून पुढं मला कोणासोबत कम्पेअर करू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे. प्रत्येक व्यक्ती हा आपल्या आपल्या ठिकाणी वेगळा वेगळा असतो, योग्य असतो, ठीक आहे. मला कोणालाच काही बोलायचं नाही. बाकी मी कोणाचंही काही बघून बघून शिकत नाही, जे आहे ते आहेत माझ्यामध्ये गुण. ऑलरेडी मी स्वच्छता वगैरे ठेवते. आणि राहिली गोष्ट जॉबची, मी जॉब करू शकत नाही, जॉब करू शकत नाही, तर तो माझा प्रश्न आहे. मी कोणाला काही मागायला जात नाही, कोणाच्या घरात खायला जात नाही, किंवा कोणावाचून माझं काही कोणाचा माझं अडत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळं जसं चाललंय चालू द्या. ज्यांना व्हिडिओ आवडतात त्यांनी बघा, एन्जॉय करा. मलाही त्रास देऊ नका, ताण करून माझ्या डोक्याला ताण देऊ नका आणि स्वतःच्या डोक्याला ताण करून घेऊ नका. व्हिडिओ आवडतात त्यांनी बघा, नसतील आवडत तर नो प्रॉब्लेम, नाही बघितले तरी चालतील. मला जास्त व्ह्यूची गरज नाही कशाची. मी एक माझ्या एंटरटेनसाठी, माझ्या एन्जॉयसाठी, मला सवय झाली त्याच्यासाठी व्हिडिओ टाकते. बाकी ज्या लोकांनी मला त्रास दिलेला आहे, ज्या लोकांकडे असताना मी माझ्या आयुष्य कसं जगत होती आणि आत्ता मी कशी जगते हे दाखवण्यासाठी बी मी व्हिडिओ काढत असते. त्यामुळं प्लीज रिक्वेस्ट आहे, कोणी नाही बघितले तरी चालेल. मी माझे व्हिडिओ यूट्यूबवर टाकायचे म्हणून टाकत जाईल, ठीक आहे. मला काही गरज नाही आहे. मी माझ्या माझ्या जॉबला जात जाणार. एका ठिकाणी गेली होती मी काल जॉब बघण्यासाठी, तर तिथं ते मालक 10 तारखेपर्यंत गावाला गेले. तर ते म्हणले 11 तारखेला तुम्ही या, 11 तारखेला वॅकेन्सी आहे, ते तुम्हाला लावून देतील. पेमेंट पण छान आहे, टायमिंग पण छान आहे आणि मला या यूट्यूबची पण गरज पडणार नाही. पण एक जे माझे चाहते आहेत, जे जुन्या चॅनलवर होते, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ वगैरे काढत असते आणि बरंच माझी पण इच्छा असते आणि बऱ्या त्या लोकांना दाखवायचं आहे मला की माझं आयुष्य कसं हळूहळू हळूहळू का होईना चेंज होत जाईल, सुधरेल, काहीतरी चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडतील. कारण मी खूप वाईट दिवस काढलेले आहेत, खूप कशा कशा दिवसाचा मी सामना केलेला आहे. आणि ज्या लोकांनी मला त्रास दिला आहे ना, ते लोक मला अजिबातच खुश बघूच शकत नाही. त्याच्यामुळे त्यांना दाखवायचं आहे की तुम्ही कितीही त्रास दिला, किती वाईट वागले आणि काही केलं तरी मी खुश राहू शकते, हे दाखवायचं आहे मला. त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत असते. बाकी कोणी नाही बघितलं तरी चालेल, व्हिडिओ टाकत जाईल आणि गेले ते चुल्यात, मला काही घेणं देणं नाही त्या व्हिडिओशी बी. आणि लाईव्ह पण मी जास्त आता येत नाही, तुम्ही बघितलं असणार, कारण मला जास्त इंटरेस्ट राहिलेलं नाही. जे लोक माझ्या जुन्या चॅनलवर यायचे, मला सपोर्ट करायचे, चांगलं बोलायचे, तेच लोक कुठं गायब झाले, त्यांना अजून माझं चॅनल सापडलं नसेल, तर त्या लोकांसाठी मी लाईव्ह यायची. आता मला जास्त कमेंट वगैरे ते तसले येतात ना, त्याच्यामुळे मला लाईव्ह यायची इच्छा होत नाही. तर चला, अशा पद्धतीने एक टाइमपास म्हणून मी यूट्यूब चालवते असं समजा. ज्यांना सपोर्ट करू वाटते करा, ज्यांना नाही करायचं नका करू. तर हा व्हिडिओ मी इथं थांबवते, पहिले आवरते, नंतर बोलते थोड्या वेळाने तुम्हाला. तर चला मग, ब्रश वगैरे केला, या चहा प्यायला. आता तुम्हाला सांगते, याच्यावरून पण इश्यू करतात काही लोक. मला चा म्हणता येत नाही, चा हा म्हणू की चाय म्हणू की चा ह म्हणू, काय म्हणू काय कळना मला. लोक त्याही गोष्टीवरून इश्यू करतात बाबा. तर या तुम्ही चाय प्यायला. आता चाय पिणार आहे मी, ब्रश वगैरे झालेला. हॅलो फ्रेंड्स, मयंकची आंघोळ झालेली आहे. इकडे पाय मयंक, इकडे पाय. आंघोळ तर झाली पण मयंकची डोकंच नाही विसरून दिलं, कारण केसांना तेलच लावला नाही. मयंकची कटिंग करायची म्हणून तेल नाही लावलं आहे ना रे? कटिंग करायची ना, सरांनी सांगितलंय ना. सर सांगतात नखं कापून यायची, कटिंग करून यायची, नाहीतर मग शाळेत घेत नाहीत. बोला.
मला नाही का काम तुझ्यासोबत?
कुठं?
कामावर.
कामावर नाही, शाळेत जायचं. चला, तुला काय खायचंय आता?
मॅगी.
मॅगी. दूध पिला? चला, आता मयंकने दूध पिलेलं आहे. हे बघा, मयंकने दूध पिलं आहे. आता मयंकसाठी इथं करते मी मॅगी. मयंकची आंघोळ झाली, आता माझ्या आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे इकडून. तर कोणीतरी मला मागच्या वेळेस कमेंट केली होती की मॅगीमध्ये कांदा टमाटर टाकून एकदा बनवून बघ, खूप छान लागते. तर तशीच मॅगी मला पण आवडत असते आणि मी तशीच करून खात असते मला जर खायची असली तर. पण मयंकला खायची असली तर मयंकला फक्त पाण्यामध्ये मसाला टाकून उकळून देते, का तर मयंकला तिखट आवडत नाही मॅगी, आहे ना रे? तशी करून देऊ का कांदावाली?
मयंकला कांदावाली मॅगी नाही आवडत, त्याच्यामुळे सिम्पल मॅगी करून देत असते मयंकला. तर कोणी कमेंट केली होती म्हणून उत्तर देते. तशी तशी मॅगी मला बनवता येते आणि तशीच मॅगी मला आवडते. ही अशी पाण्यातली नाही आवडत मला, पण काय करायचं आता, जाऊ द्या, लेकराला जशी आवडते तशी द्यायची करून, नाही का भाऊ? केस काटायला जायचे. हे बा, मयंकचे केस किती वाढले.
माझे केस एवढं
चुटी बांधायची का रे? चुटी <laughs> बांधायची ना, पोरगी होऊन जातो पोरीसारखी.
आमच्या शाळेत आमच्या एका शाळेत
फ्रॉक घालून देईन मी तुला, फ्रॉक घालून देईन.
नाही.
तर चला, आवरते आता पटपट. मयंकची आंघोळ तयारी करून दिली, त्यानंतर त्याला दूध चहा दिलं, नाश्ता करून दिला. तर नाश्त्याला मॅगी करून दिली त्याला. रविवारची मॅगी करून देत असते आणि मी मॅगीमध्ये कधी कांदा टमाटर वगैरे टाकून करायची असली तर ते फक्त माझ्यासाठी करत असते. मयंकला तशी आवडत नाही, त्याच्यामुळे त्याला फिक्कीच मॅगी करून दिली. तर तो अशीच फिक्की फिक्की मॅगी खात असतो. या तुम्ही पण मॅगी खायला. आणि माझे भांडे घासायचं पण काम चालू होता सोबतच, त्याला पण त्याचं आवरून दिलं एकदा की मग मी दुसरे कामं करायला मोकळी होते. तर अशा पद्धतीने असतो आमचा संडेचा रुटीन. तर कसे वाटतात व्हिडिओ, आवडत असतील तरच फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा. तिकडं भांडे घासायचं काम चालू होतं. Hello, welcome back. बघू शकता, एकदम असं स्वच्छ ठेवत असते मी आणि कोणाचं पाहून नाही बरं का, स्वतःच्या मर्जीने, कारण सुरुवातीपासूनच मला स्वच्छता ठेवायची सवय आहे. ते इकडं माझे धुणं, सॉरी, भांडे, किचन ओटा वगैरे साफ झाला, मयंकचा चहा नाश्ता झालाय. इकडं आंघोळीला पाणी ठेवलं होतं, आता मी चालली आंघोळीला. मयंक काही करतो इकडे बघू जरा आपण. हा, काय चाललं ही मयंक? का बरं? अरे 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 अरे, तुला कोणी म्हणन का आंघोळ केली म्हणून? हा, हे बा, ही जी खुर्ची दिसते का तुम्हाला लहानवाली, ही लहान खुर्ची माझी बरं का, लहानपणीची, मयंकसाठी माझ्या आजीने दिली आहे ना रे. कोणाची खुर्ची ती?
माझी.
तुझी आहे का? माझी रे.
कट्टी कट्टी आहे.
कशामुळे?
तुम्हाला मोबाईल द्या.
मोबाईल नाही घ्यायचं, लहान लेकरं मोबाईल नाही पाहत, बंदी बात. चला, आता हे पडदे वगैरे, यांनी रात्री दूध सांडवलं या पडद्यावर, आता हे पडदा धुवून काढायचं आहे. दूध सांडून दिलं रात्रीचं. तर चला, आवरते आता, आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते. उशीर तर खूप झालेला आहे, पण काय आता आज फ्री झाली, चला म्हणलं देवपूजा वगैरे करावा, आवरावा आता. तर इकडे फायनली आंघोळ वगैरे झाली होती माझी. त्यानंतर सगळे कामं पण आवरून घेतलेत, मस्त झाडू मारली, फरशी पुसली. अशा पद्धतीने मी स्वच्छता ठेवत असते. तर खूप जण म्हणत म्हणत होते की मंदिर तिथं चांगलं दिसत नाही ताई, तर तिथून मी मंदिर पण उचलून टाकला. तर कसं दिसते आता मोकळी जागा मला नक्की सांगा. त्यानंतर मी पटकन स्वयंपाकाला लागली. मंदिर दुसऱ्या ठिकाणी ठेवलेलं आहे, तेही मी तुम्हाला दाखवते कुठं ठेवलेलं आहे. तुम्ही तोपर्यंत गेस करा कुठं ठेवलेलं असेल. तर इथं मी स्वयंपाकाला लागली होती पटकन, कारण मला एकटीचा नाही, आमच्या तिघांचा स्वयंपाक करायचा असतो. तर आता तुम्ही समजून जा, जास्त डीपमध्ये नाही शेअर करत. तर स्वयंपाकाला लागली. त्यानंतर मी सगळे कामं तर आधीच आवरून घेतलेले होते. भांडे, झाडू, फरची, मयंकचं आवरून दिलं, चहा नाश्ता झाला, आमचे सगळे कामं आवरले. त्यानंतर तिथून देव उचलले. खूप जणं कमेंट करत होते, ताई बेडरूममध्ये देव नसतं ठेवायचं. तसं हे बेडरूम नाही आहे, हॉल आहे, कारण दोनच रूम आहेत, 1 RK, kitchen आणि हॉल. त्याच्यामुळे जागा नव्हती ठेवायला म्हणून हॉलमध्ये ठेवलेले होते देव. आता खूप जणांनी कमेंट केली ती देव तिथं ठेवू नको, ठेवू नको, त्याच्यामुळे तिथून देव उचलले आणि दुसऱ्या ठिकाणी लावलेले आहेत. तर इथं स्वयंपाक चाललेला होता, एका साईडला भात लावून दिलेला, चपात्या केल्या, अजून भाजी करायची होती. तर सर्वात अगोदर तुम्हाला देव दाखवते मी, देव कुठं लावलेले आहेत तर बघा इथं देव लावलेत. कारण खूप कमेंट आले होते की ताई तुला देव ठेवायला जागा नाही ना, तर मी पण विचारलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये सजेस्ट करा म्हणून. तर फ्रीज थोडीशी तिकडं सरकवून देव त्या ठिकाणी ठेव असं मला बोलले होते, त्यामुळं रॅक राहिली साईडला. आणि अशा पद्धतीने मस्त देवपूजा पण झालेली आहे, बघू शकता. रविवारची रांगोळी पण काढलेली आहे. आणि जो एका ताईने कमेंट पण केली होती की टी पॉट घे म्हणून, तर ते टी पॉट नव्हतं माझ्याकडे. तर मयंकचं जे शाळेचं ते काय म्हणतात त्याला स्टडी टेबल, तर त्या स्टडी टेबलवर देव ठेवले, देवारा ठेवला आणि त्याच्यावर छानपैकी पूजा केली. तर कसं वाटतं नक्कीच सांगा माझं मंदिर. मयंक इकडे खेळत होता.
घाण कचरे फेकायचे.
कचरा काढून ठेवला का?
हा. हे याच्यात चांगले, ह्याच्यात सोनं गोळा करते माझे.
मयंक खेळतोय इकडं. लय ऊन आलं बाबा, डोळे आग मारायला लागलेत माझे. चष्म्याचा नंबर वाढला मोबाईल पाहू पाहू. तर मयंक खेळत होता तोपर्यंत धुणं धुवून घेतला आणि स्वयंपाक करून घेतला. इकडे पोळी आहे, भात आहे, भाजी आहे. तर अशा पद्धतीने आमचं आजचे कामं झाले. तर इकडे बघू शकता दिव्यामध्ये फूल पण आलेलं आहे. असं म्हणता एकदम मनोभावे देवपूजा केली तर दिव्यामध्ये फूल येत असतो. हॅलो फ्रेंड्स, या जेवण करायला. अखल्ल्या वांग्याची भाजी आणि आमच्या शिंदे साहेबांना असलं आवडत असतं बघा, जेवणासोबत सलाद लागतंय, कांदा आणि टमाटर बी खायचं असतोय जेवणासोबत. चला हे मयंकचा बाजार बघा इकडं, मयंकनी बाजार मांडलाय. हॅलो, या जेवण करायला. आम्ही आज जाणार आहे फिरायला, मग शिंदे साहेब आलेत घ्यायला. लवकर लवकर आवरा म्हणे, झालं नाही का तुमचं अजून? आता जेवण केलं की आवरलं की निघायचं आहे आम्हाला फिरायला. कुठं नेऊन राहिले हो? असं असं नाही, कुठं नेऊन राहिले फिरायला?
यायचं फिरून पण तरी.
दर संडेला दौरा असतो आमचा कुठेतरी फिरायचा. तर फायनली अशा पद्धतीने आमचं जेवणे वगैरे झाले दुपारचे. मयंकचं जेवण झालं, माझं जेवण झालं, शिंदेसाहेब पण जेवले. आणि शिंदेसाहेब थांबले, म्हणलं तोपर्यंत थांबा, याचे नखं बिकं काटून देते. एकदा याची कटिंग पण करून आणायची होती. त्यानंतर आम्हाला संध्याकाळचं जायचं होतं फिरायला. तर अशा पद्धतीने दर संडेच्या संडेला त्याचे नखं काटून द्यावं लागतात, कटिंग करून द्यावं लागते. आता मला सांगा याच्यामध्ये मी कशाची कमी करते, त्याला कशा बाबतीमध्ये कमी पडते सांगा. एक आई म्हणून चांगली नाही, अमकं तमकं काय काय कमेंट करत फिरता. आणि मोकाट बायांनी तर फार व्हिडिओ बनवलेत असं नसं. अरे तुम्ही तुमचे लेकरं सांभाळा आणि मग दुसऱ्याला ज्ञान द्या. मी माझ्या मयंकला एकदम स्वच्छ आणि चांगलंच ठेवत असते आणि माझ्याकडून होईल तेवढं सगळंच करत असते, कशाचीच कमी नाही त्याला. एवढ्या भारी शाळेमध्ये शिक्षण देते, त्याच्यानंतर त्याच्या स्वच्छतेकडे लक्ष ठेवते, त्याच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देते, त्याला जे पाहिजे ते जिथं म्हणला तिथं फिरायला नेते. अजून कशा पद्धतीने सांभाळायचं? जे लोक मला येऊन ज्ञान देतात ना त्यांनाच सांगणं आहे की तुम्ही तुमचे लेकरं चांगल्या पद्धतीने सांभाळा. पार कुठं हागल्याने मुतल्याने भरले राहतात आणि स्वच्छता नावाची तर तुमच्या घरामध्ये गोष्टच नाही आहे आणि दुसऱ्याला ज्ञान देत बसतात. त्याच्यामुळं तुमचा अति शहाणपणा तुमच्याजवळ ठेवा. बाकीचे लोक माझे व्हिडिओ बघतात, त्यांना माहीतच आहे. मला माहिती आणि माझ्या देवाला माहिती मी माझ्या मुलाला कोणत्या परिस्थितीत कोणत्या पद्धतीने कशी सांभाळते. त्यामुळं मला जास्त ज्ञान द्यायची गरज नाही. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. आणि आम्ही आज जाणार आहे फिरायला, तर फिरायला गेल्याचा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला मिळेल. आणि अजून एक गोष्ट, मी जर माझ्या मुलाला जीव लावलाच नसता तर तो माझ्यासोबत आलाही नसता, माझ्याजवळ राहिलाही नसता आणि एवढा खुश राहिलाही नसता. त्याला कशाची कमी करत नाही. माझ्याकडून माझी जेवढी हायपत आहे सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी जलने वालों की दुआ से हम और आगे बढ़ेंगे. तर चला मग भेटू. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि माझे हे दाखवायचे.
तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. बाय बाय.
माझे हे
आम्ही जाणार आहे फिरायला, तर तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
मम्मी, हे हे नंतर दाखवशील माझं.
बाय बाय. हां, हे बघ.
पर झालं.